हरिओम, नमस्ते. मी दीपाली, तुमची यूट्यूबवरची योग शिक्षिका. तर आज आपण ओंकार कसा म्हणायचा ते शिकणार आहोत. ओंकार हा विशिष्ट पद्धतीनेच म्हटला जातो. ओंकार हा अ, उ आणि म या तीन अक्षरांपासून बनलेला आहे. अ आणि उ हे दोन अक्षर आपल्याला पहिल्या पाच सेकंदामध्ये म्हणायचे आहे आणि म पुढच्या पाच सेकंदात किंवा जेवढा जास्तीत जास्त लांबवता येईल तसा म्हणायचा आहे. प्रत्येक ओंकार म्हणताना म्हणजे अ ची सुरुवात करताना नवीन श्वास घ्यायचा आहे आणि ओंकार म्हणायला सुरुवात करायची आहे. म म्हणेपर्यंत तो श्वास आपण सावकाश सोडून दिलेला असतो. आता अ, उ आणि म म्हणताना अ म्हणताना आपण पोटाकडे लक्ष द्यायचं आहे, उ म्हणताना छातीकडे लक्ष द्यायचं आहे आणि म म्हणताना आपल्या घशाकडे लक्ष द्यायचं आहे. अ, उ आणि म ही तिन्ही अक्षरं म्हणताना म्हणताना आपण ती ऐकायची सुद्धा आहेत. म आपल्याला जेवढा शक्य होईल तेवढा जास्तीत जास्त लांबवायचा आहे. आपण प्रॅक्टिकल करून बघूया. साधी मांडी घालायची, हाताची ध्यान मुद्रा, ही ध्यान मुद्रा आहे, याला ज्ञान मुद्रा असंही म्हणतात. मनगट गुडघ्यांवर ठेवायचे, शोल्डर रिलॅक्स, पाठ सरळ, मान सरळ, डोळे बंद. आधीचा श्वास पूर्णपणे सोडून द्यायचा आहे. नवीन श्वास घ्यायचा आहे. अ अ अशा प्रकारे आपण ओंकाराची तीन, पाच, सात, अकरा अशा संख्येमध्ये आवर्तनं करायची आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ओंकार फक्त म्हणायचा नाहीये, तर आपण जो ओंकार म्हणतोय तो आपण ऐकायचा सुद्धा आहे. म्हणजे पूर्ण लक्ष त्या ओंकाराकडेच द्यायचं आहे. ओंकार म्हणल्याने खूप सारे फायदे होतात हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. तर असा हा ओंकार सगळ्यांनी म्हटला पाहिजे. ओंकार हा अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत कुणीही म्हणू शकतं.
आणि हे पाच सेकंदातच झालं पाहिजे, दहा सेकंदातच झालं पाहिजे असं काही नाही, पण साधारणतः अ आणि उ म्हणण्यासाठी पाच सेकंद, सहा सात सेकंदापर्यंत ते आपण लांबवू शकतो. आणि म हा आपल्याला जास्तीत जास्त लांबवायचा आहे, कारण म हा आपल्या कंठातून निघणार आहे आणि तिथे व्हायब्रेशन होतात आणि ते व्हायब्रेशन आपल्या मेंदूपर्यंत जात असतात आणि त्याचा आपल्याला फायदा होत असतो. तर असा हा ओंकार सगळ्यांनी म्हणायचा आहे. धन्यवाद.